नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात कलाकार सन्मानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका उत्तरा केळकर यांच्या हस्ते 16 फेब्रुवारी रोजी होणार लोणावळ्यातील कलाकारांचा सन्मान. सूरसाधना गायन क्लासेसचा तिसरा वर्धापन दिन ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात रविवार दिनांक 16 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजता साजरा होणार असून यावेळी कलाकारांचा सन्मान सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यास महाराष्ट्राच्या प्रसिद्ध गायिका उत्तरा केळकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात सूरसाधना क्लासेसचे 35 विद्यार्थी गीतमाला सादर करणार आहे. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले असून बक्षिसामध्ये भाग्यवान प्रेक्षकांना LED TV, cooler, fan, mixer, suitcase व इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळणार आहेत. गेली अनेक वर्ष आपल्या आवाजाने जादू करणाऱ्या गायिका उत्तरा केळकर त्यांच्या खास शैलीतील चला जेजुरीला जाऊ, बिल्यांची नागिन निघाली या गाण्यांची झलक सादर करणार आहेत. लोणावळ्यातील कला, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांचे कार्यक्रमात सहकार्य लाभले आहे, अशी माहिती सूरसाधनाचे संचालक प्रदीप वाडेकर यांनी दिली. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.